श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष उद्यापन शेवटचा गुरुवार. आज ज्यांनी घटस्थापना केली नाही किंवा उपवास केले पण काही कारणाने ज्यांना काहीही करता आले नाही पण मनात सेवा करण्याची खूप इच्छा आहे त्यांच्यासाठी शेवटच्या गुरुवारी लक्ष्मी मातेची जी प्रभावी सेवा आहे ती आज करायची आहे. त्यांनी संध्याकाळी स्नान करून झाल्यावर पिवळे वस्त्र परिधान करून संकल्प करा, मी मा आपले नाव घ्यावे, गोत्र, माझी मनापासून इच्छा आहे की माते तुझी सेवा करीन परंतु काही करता आले नाही म्हणून आज सेवा करत आहे, ती तू मान्य करून घे आणि मला माझ्या संसाराला आशीर्वाद दे आणि माझी इच्छा पूर्ण कर, असे बोलून ते हातात घेतलेलं पाणी जे आहे ते तामणात सोडा आणि आपल्या देवघरातील सर्व देवांची पूजा करून घ्या. घरातील सर्व मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. पाठाखाली संपूर्ण स्वस्तिक काढून त्याची पूजा करून पाट ठेवून त्यावर लाल वस्त्र परिधा पसरवा. तामणात काय करा, लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा एक अखंड सुपारी ठेवा. हळद मिश्रित तुपाचा दिवा प्रज्वलित करा. उजव्या बाजूला दोन विड्याची पाने, त्यावर रुपया आणि सुपारी ठेवा. त्याच्या बाजूला सुके खोबऱ्याची वाटी आणि त्यात छोटा गुळाचा तुकडा ठेवा. हा प्रसाद म्हणून ठेवा. प्रथम काय करा, हळद, अक्षता, पिवळे फूल आणि लाल कापसा कापसाचे वस्त्र आहे ते घालून विड्याची पूजा करून घ्या. लक्ष्मी मातेची पूजा करा. पण ह्या दिवशी तुम्हाला नवीन कुंकू आणायचे आहे, ते आप तुम्ही आणलेले असेल आणि ते काय करा, आपली अनामिका, मधले बोट, अंगठा यामध्ये चिमूटभर घेऊन ते लक्ष्मी मातेच्या पायापासून डोक्यापर्यंत ओम एम श्रीम ओम एम रीम क्लीम चामुंडाये विच्चे असा मंत्र बोलून एकशे आठ वेळा वाहा आणि धूप कापूर दाखवून आरती करावी. आज मखाण्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. एक सवाशीण स्त्रीला घरी बोलवून तिला हळद कुंकू घालून तिला वेणी देऊन तिची खणानारळाने ओटी भरावी. शक्य असल्यास संपूर्ण जेवण करून वाढावे किंवा नाहीतर नुसती खीर खायला द्यावी. परंतु आता काय करायचं आहे हे महत्त्वाचं आहे की ती जेव्हा घरी जायला निघते तेव्हा आपण तिला दाराबाहेर गेल्यावर तिला सात पावले सोडायला जावे. त्यानंतर तुम्ही घरी येऊन सहकुटुंब जेवून घ्या. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून तामणातली मूर्ती किंवा जी सुपारी ठेवली असेल ती बाहेर करून काढून घ्या. मूर्ती असेल तर जागी ठेवा जिथे होती. सुपारी ठेवली असेल तर ती सुपारी, विड्याची पाने, फुले सर्व निर्माल्यात ठेवा. सुके खोबरे आणि गुळाचा जो गोड नैवेद्य आहे तो तुम्ही गोड जेवणात वापरा. कुंकू एका स्वच्छ डबीत भरून ठेवा आणि रोज पूजा केल्यानंतर तुम्ही स्वतःच्या कपाळी लावा. चार मार्गशीर्ष गुरुवार केल्याचे पुण्य मिळेल. कुटुंबात सुख शांती मिळून समाधान नांदेल. संततीला आरोग्य सौख्य लागेल. तसंच शिक्षणात प्रगती होईल. फरक तुम्ही स्वतः अनुभवाल. काहीही नाही जमलं म्हणून शांत बसू नका. छोटासा पण हा प्रभावी उपाय करून बघा. ही सेवा लक्ष्मी मातेला मान्य होईल. कारण आपण तीन गुरुवार नाही केले, मी काहीच नाही केलं, तर मीही सेवा केलेली आहे. ती लक्ष्मी मातेच्या तुम्ही चरणी अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.